मा बबलो लागतं.
माका जराशी द्यावा होय,
देवा, चाय घ्या हो. चाय घ्या, नाही तर म्हणा नको दिलाही नाही तेव्हा.
काढो जरा माका म्हटलास म्हस आणलास ती एका कपाचा तरी दूध द्याऊया म्हटलास हा.
माझी म्हस
बघलं.
मी तापवलं. काय येऊ सांगतो? माका माहित नाही दूध.
हे किलच करणारच महाराजाकडे.
हे बायकांना पिटाळा.
तापवलंय नाही दूध.
चल का मारी धरीन मी. हा.
काय पुसत्या?
नाही तर का हे कुदळ हातात घे.
ते काय जाऊचा आमचं नाही ना. बायको वाढ असतात.
पाणीपुरी खाव.
वाढवा.
माझा मरण काढता बरोबर.
मी नाही ताव येणं.
असत ना, असत बोलत असताना तुम्ही पाठवून हा?
हो, असंच बोलायचं.
तर नमस्कार मंडळी. तर मंडळी आत्ता चाललंय भुईमुगात, भुईमुग घालूचो आणि एक कोपरो सकाळी घातलेलो होतो आणि आता बाकीचे कोपरे घालूचे. तर चला, हे बघा दंड ढोपटूसाठी चोपणी घेऊन जाऊचा लागता. दंड ढोपटूचे आणि भुईमुग पण घालूचो. आकाडो केल्यामुळे ढँग टाकूकच मिळत नाही. नाना पुढे दंड फारावतात. तर ऐक, आमचे काही मालवणी शब्द तुमका समजत नसतले, तुम्ही समजान घ्यावा एवढा लक्षात ठेवा. तर सकाळी घातलेलो कोपरो भिजून पण झालो आता. हे बघा गादी वाफ्यावरचो. हे बघा बबलू पवार मशीनीन घर घालतात. नवीन मशीन आणलेली आहे पावसात. हर्षाकडे दिलंस म्हणजे तो डबल काम करणार.
दोन माणसं लागतात, एकदा सांगावं लागतं असं बाजू
साईड साईड किनर साईड होय ना, मग तास सांगत.
कवटाच्यो कब्जो काढू बरोबर समाजत.
<laughs>
कब्जे सकट काहीच नाही.
अरे तरी म्हटला.
मुळो काय बघूचो असता की घालूचो असता? ही बघा भुईमुग घालूची मशीन हा.
बरोबर आहे, जाऊन दे सरळ.
असं काय करता?
काय ही बघ, ही बघ.
डबल डबल घातले.
तो वर राहलो कर.
उकलताना.
माहिती बघूया, माहिती तरी सांग कशी आहे ती बाबा काय.
हे आहे टोकन यंत्र.
हा, टोकन.
टोकन यंत्र, हा, त्याच्यात सगळी बियाणी घालू शकतात आत मस्त.
आता मी आता मी चालवतलंय ती दाखव, बघ म्हणून सांगा सगळ्या
एका डाय असत असे काय होया त्याका तुका खायच्या साईज मध्ये.
थांब.
सगळ्यांका बघ म्हणून सांग.
हे बघा याच्यात गर ओतलेले आहेत.
हा, ते खालती डाय बसवलेली असतात.
हे बघा शेंगदाणे ओतलेले आहेत आणि या चिमट्यात ना पडत पडत जाता एक एक गर.
ते खयचा पण खयच्या प्रकारचा बियाणं घालू शकतो.
हकडसून दाखव पाठसून.
हा ह्यो मीना काकीचो भुईमुग हा, बाबू काटेला बाबू काकाचो भुईमुग ह्यो.
अर्धे जाऊन.
तुझो ना बाबू काकाचो ना? हा मीना काकीचो आहे भुईमुग, बाबू काकाचो नाही.
ओके.
तो काय आता?
बाबा आमचं
हे झालो आहे सगळं का?
मग
फोटो नको.
फोटो काय काढतो?
ह्यो मीना काकीचो भुईमुग हा.
ते आहे पाणी आण पिय.
आणि काय
हाली पवारीन दिसत नाही, कलू म्हणाली दिसतच नाही.
टाकीच नाही तू ऐकलं? मोबाईल वर काही व्हिडिओ येत नाही.
बाटली तरी खाली नेऊन ठेवल्या ना.
पाणी खया होय असाच म्हणून मी आणलंय नाही.
त्या घर काढू टाका.
मुळे तो ढेकर येतात रे.
झाले हे नाही का तिथं
रुजणार.
नाही का?
घातल्या नाही आता का?
चवळी
अरे पाडवता खया कर नाहीत नाही.
बघ. मेन म्हणजे एक एक फायदो कसो माहिती आहे, चार चार घालताना खाणार ना ते वाचतं त्याच्यात.
वाचतो त्याच्यात.
ये हो मागाडी बिचारी एवढं
तो बघ, तो बघ कोपरो तळातलो बेनून ठेवलेलो हा, तो बघ एक तकडे घर उरलेले आहेत, काय तर बघ.
हम्म हम्म.
नो.
हो, ह्यो नंबर हा.
व्हायच असली ना पवारनी
हा मग ये.
तसली ना अडवलीच मी आणलेली हय समजलंस काय?
हो बाबा अडवलीत ना आणले ना ती.
पण ती अजून मी घातलंय ती रुजली नाही
ले ले
अगो नुसतं ती कळकुळीत पेरणार.
म्हणून मी तशीच ठेवली.
भेटतो बरोबर.
ह्या माझ्याकडला
हम्म.
ए मुके घालतो.
का आज फारावलेले काय फारावचे
मग
कोणाकडला?
दंड दंड ढोपटूचे अजून.
अरे हे मग पाडवायचे.
ये भटकी
मग
यो मी ह्याच्यात घातलेली होता. बघूया रुजतच काय नाही तर झाली वाटत राहील.
ह्याच्यातली आमका दी असली तर ह्याच्यातली
नाही रुजणार.
बाजू रे, बाजू रे.
ती आता घराकडे जायचं लागत. मी आता माझ्या पुराकडे
आत्ता मग दी,
घेऊन जा.
मग दी त्याच्यातली बारीक आहे ना ती मालवणची आहे म्हणून.
हे त्या पाणी चाय वर चाय थंड झाली.
पण ते रुजवायची होता अजून.
दिले ना.
देवगडची असती तर बाबा मिळाली असती होय.
भांडे कप
टाकू सुतर टाकू.
गरम बघ काय ती.
ते ठेव आले.
तो बघ तो काढता.
ही चाय उपडी करतली.
<laughs>
पट्टू भोळ्यात पळ्या.
मा बबलो ना
बघू ती बघ.
माका जराशी द्यावा होय ती द्यावा.
तेव्हा चाय घ्या हो. चाय घ्या, नाही तर म्हणा नको दिलाही नाही तेव्हा.
नाना चाय जरा.
हो.
<laughs> तुम्ही झाला.
ह्या तरी येत काय हा?
ते आता खायची वाली.
दुधाची खालेली असतो मी चाय म्हटलं पवारनी केवढ्या दूध देऊया. होय होय.
आणि चलताना काढती.
नाही.
चे लोकांका खाऊक पहिले हवे.
नानांका सांगते.
ह्याच्यात घर नाही घातलेले हो.
नाही एका नाही एका काय नाही.
काढो जरा. माका म्हटलास म्हस आणलास ती एका कपाचा तरी दूध देऊया म्हटलास हा.
माझी म्हस आहे.
बघलं.
हो, या बरोबर, या बरोबर.
काय तुम्ही चालला तुमची नाही काय म्हस?
चे.
मी नाही बाबा, माझं काय संबंध नाही.
काय नाही पवार तुला माका दूध नाही दिला आणि म्हस आणला नाही.
तू मुंबई गेल्ल.
आणि माका माहिती नाही म्हस आणला नाही ती कधी.
आमच्याकडे दिलेला होता आम्ही उगाच
सगळ्यांकडे जाईल, तू नाही होत अशी वाटतं.
पवारांनी घालानी.
काका माका माहिती मी असताना काय माका दिलेला नाही दूध.
नाही नाही.
मी तापवलं. काय येऊ सांगतो? माका माहिती नाही दूध.
हे किलेच करणारच महाराजाकडे.
हे बायकांना पिटाळा.
तापवलंय नाही दूध.
ही इथे काय?
काय निस्तीच्या आणला त्याचा परिणाम आहे.
हो मेले भांडी घासू ते शेंगदाणे फोडूच्या तुमचं घालून झालो आणि माझं घालूच
तू हिला कशी आहे भांडी
मग?
पहिली बार पण शेंगदाणे हो, आता तुमचं रुजून इलो आणि आमची
तुम्ही आपला पुरा कशाने मोकळी होते. मग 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 कसं कधी घालणार?
नको गो.
जा तिकडे घाल जा.
नको नको होय.
तुझ्या आता गुण आहे रुस्त आई.
पट्ट्या घालू.
मेल्या भांड्यांचो खाता.
मग आपण यायला नाही आली गाडी.
बघू की नाही.
इला का बघू किला.
मशीनने.
हा, नाही, बघलं नाही ना कधी.
आई
मराठी लेस करून
ही आमची अशी पवारी ना, होय ना, डोके फिरवणारा.
चल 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 चल.
काय जा मग घरान गाडो चालू केलाय. हो चल चल, असं काय
या
या बघ दुसरा आणलेला आणखी एक आणू काय सांग. चांगला पीठ करून टाका दंडांचा. हा.
म्हणून चांगलं.
टाप बी पोरणा मारून टाका.
पुष्पा कळाला अंतर धर घाल. मी खत घालतय धर.
आता मी घालतच म्हटलं.
कळाला ना तुका कसा घालूचा आता? अंतर बघ किती आता. एक ईत एक ईत. हा
समजला, एक इतनी दोन्ही त्या ह्याच्यात घातलं.
चल दे ऐकत तू तू काय त्या कर जा. जरा लांब कर, अजून जाऊ दे लांब. हां एक इताच्या पुढे जाऊन देत. तर ही बघा सगळी मंडळी शेतीत काम करतात आणि सगळी मिळान मिसळान करतात, त्यामुळे खूप मजा येतात. घाल चल.
आधी मधी तरी कशाक मारत घालू गावत नाही मधी मारलं.
कसा घालू गावत नाही मग घालता आधी. घालू गावत नाही का?
यांका कशाला ठेवणार कुठकडे?
हेच ते हात कापरे तरी
ही बघ कापरी,
दंड डोपटूक जा मग.
ही कापरी बाबू.
तुझी योगा चालू आणि सिंगा गप्प.
हकडे हकडे तू माका सांगलं, माका सांगलं काय, माका काय सांगलं? चवळी पातळ घाल पातळ घाल, आपण कशा वैरून ठेवलं?
ह्याच्यात आता गरज घालतो हा. सूर्यफूल येताला ना.
आणू पकडे एकाच घालूच्या ना सरियत.
एकच एका बाबी एकच.
हा नाही ही आपली ही विचारतात म्हणून सांगतो.
तुका अक्कल नाही कशी.
विचारतात ह्यो विचारता आमची नाव ठोकून.
तू आता चांगलंच ना काय तरी.
आम्ही सांगणार का मग आमका काय नको तुमचा गाय ठरला आता मग आली सुटत.
पाठवा बाई.
हे बघा सूर्यफूल घालून झालेला एक माग रवलेला, तोपर्यंत चाय पिऊया वाईच मस्तपैकी जरा जरा. कसा दांड काय तुका माहित नाही हा? हा
ते बाबा जाण काय म्हणू नको, ह्या त्याका मुरगळाई दंड नाही आपला.
असा
मग आटप लवकर नाही तर ये.
आणखी उशीर होतलो. हा आमका काय सांगायचं ना तिकडे
तुका फोन करीत राहा.
अरे तुमका सांगायला चोरयो मारूचे किती होते,
बायको मग दांडो घेऊन बसली असत रे ते.
तुम्ही फक्त वैरीच जाणार आहात.
घंटा काय काय तो झोप
झोप 8 वाजल्याशिवाय मला आंघोळ करूक नाही माका मिळत.
मस्त रापत रवत म्हणून नाही भेटत. ग्रंथ वाचू की
मला काय नसलं.
होत नाही.
चल का मारी धरीन मी. हा नाही तर का हे कुदळ हातात घे.
काय पुसत्या
पुष्पा धांदल करता ते काय चावचा आमचा काय
बा
एकाच
नाही, बायको बाळ बघतात घरी.
असं ना माणसा केलेली हो. काम हो गया.
खंय जाऊचा बायको घेऊन आता.
पाणीपुरी खाव.
पाणीपुरी खाऊ जाऊची हा.
वाढ बघ.
मेली मग ऐकलं आता करतली पुष्पाचा मरण काढता बरोबर.
मी नाही ताव येणं
असत ना, असंच बोलत असताना तुम्ही पाठवून. हा
हो असंच बोलायचं.
आता काय म्हणून काय घालता खरं तर बघ दिसत नाही डोळ्यांनी.
खता बारीक दगडारखे.
आपलं काम नाही तसा नुसता आपलं वनिया फिरतो तसंच लय बोलताय. हो.
सामान घेऊन चालच्या वाईट घराकडे काय गो. हा चाय पिऊक चला.
चाय पिऊ जायची.
थांब, हे दोन घालून पुरवून.
ह्यो दंड घालून पुरो
किती यायचा?
जेव केलास तरी झालं. ह्यो दंड घालून पुरो करा, एकत्र ठेवा.
कुठली
हो काय नाही, शेंगदाण्याचे लाडू करा.
ठेवून दे.
ओ मग कसले मग पण हेंका काय घालूचा?
हे दांडानवर घाला.
ह्यांका दुसरं पांढरं
हा म्हणजे तू गोंधळत होतो मग ह्या पांढऱ्यात तो पांढरो मिक्स झालो तर झाले तरी एक दोन दंड घालूया त्याच्यातले. माग
नको दोन बिन घालतो भानगड पडा नको.
माग माग
चल मी जातोय.
हा मा चालेल.
मागच घालूया.
माग घालूया.
हे वर नेवचे हो.
तुम्ही राहा.
होय होय ते घेऊचा. ह्या खताची पिशी घे. तर मंडळी अशा प्रकारे बघा संध्याकाळचं आमचं सगळं काम झालेलं, 8 पण 6 वाजत दिलेले आहेत आणि 2 कोपऱ्यांका भुईमुग घालून झालेलो आणि सूर्यफूल एका कोपऱ्यात, तर अजून 3 कोपऱ्यांका घालूच वा. तर चला होय थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.